स्वातंत्र्याची ऐंशी वर्ष आता ओलांडली जात आहेत आणि त्याच परिस्थितीमध्ये मुंबईपासून जवळच असलेल्या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी मुलींची विक्री होते. आपण त्याच संदर्भात अनेकांशी चर्चा करतो, मात्र या प्रश्नावर खऱ्या अर्थाने आवाज उठवणारे, लढणारे आणि त्या गोष्टी पूर्णत्वास येण्यासाठी स्वतःला आत्मक्लेश करून घेणारे विवेक पंडित आज माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया की ही आदिवासी मुलींची खरेदी विक्री नेमकी कशी होते, कारण आजही आम्ही विश्वास ठेवायला तयार नाही की मुली विकल्या जातात हे अशक्य आहे असंही सांगितलं जातं. आणि म्हणूनच या प्रश्नावर काम करणारे विवेक पंडित आज आपल्यासोबत आहेत. भाऊ, मला एक सांगा की एवढ्या जवळ आपण राहतो मुंबईच्या, आदिवासी मुली विकल्या जात आहेत, म्हणजे अगदी गुराढोरांची विक्री आपण ऐकलेली आहे, शेळ्या मेंढ्यांची विक्री ऐकलेली आहे, मात्र आदिवासी मुलींची विक्री होते यावर कोणीही विश्वास ठेवायला तयार नाही. नेमका हा प्रकार काय आहे?
दिव्याखाली अंधार म्हणतात तशी परिस्थिती आहे. किंवा झगमगाट असेल तर झगमगाटामध्ये तुमचे डोळे दिपून जातात, अंधार येतो झगमगाटात. तसं आपला हा मुंबईचा जो झगमगाट आहे त्या झगमगाटामध्ये आपण हे सगळे अंधारात असलेले लोक आहोत, पडत असलेले. कातकरी ही जमात जी आहे ही मुंबईच्या अवतीभोवतीच आहे,
हो.
महाराष्ट्रात कुठेच नाही, म्हणजे देशात कुठेच नाही, फक्त मुंबईच्या अवतीभोवती आहे. म्हणजे कुठे आहे ती? तर रायगडमध्ये निम्मे आहेत,
हो.
ठाण्यामध्ये आहेत, पालघरमध्ये आहेत, पालघरमध्ये सर्वात जास्त तुमच्या वाड्यामध्ये आहेत आणि नाशिकला आहेत आणि थोडे पुण्याला आहेत.
वाड्यामध्ये.
हे सगळं मुंबईच्या अवतीभोवती असणारा हा कातकरी समाज आहे.
हम्म.
आपण पहिल्यांदा या समाजाची अवस्था समजून घेऊ की हा समाज आदिम समाज आहे.
हम्म.
आदिम याचा अर्थ असा की माणसाच्या उत्क्रांतीमध्ये
हम्म.
माणूस विकसित व्हायला लागला,
हम्म.
म्हणजे माकडाचा माणूस जेव्हा झाला तेव्हा त्याचे पहिले हात, पहिले जे पाय होते ते थोडी कंबर ताठ झाली आणि हात म्हणजे पाय वर आले, त्याचे हात झाले. असं होता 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 तो जेव्हा आधी मानव झाला आणि त्याचा त्याची शेपटी वगैरे गळून पडली, जो आधी मानव तयार झाला तो आधी मानव टोळ्या टोळ्याने राहायचा आणि भटका होता.
हम्म.
कुटुंब व्यवस्था नव्हती, टोळ्या होत्या त्या. आणि तो विकसित कधी झाला तर तो पहिल्यांदा स्थिरावला. शेती जेव्हा करायला लागला तेव्हा तो स्थिरावला. शेती करणारा समाज नंतर पुढे पुढे गेला. ह्या आदिम समाजातल्या ज्यांनी शेती केलीच नाही, जो आदिमच राहिला तो हा आदिम कातकरी समाज.
हं.
हे आपण पहिल्यांदा लक्षात घेऊ.
बरं.
त्यामुळे तो अजून स्थिरावण्याच्या मार्गावर आहे, तो अजून स्थिरावला नाही आहे.
हं.
तुम्ही पहा तुम्ही की कातकरींना कुठेही स्वतःच्या जमिनी नाहीत. एक चार पाच टक्के लोकांना असतील, बाकी कुठेही जमिनी नाही. ते भटकत असल्यामुळे बाकीच्या समाजाने वन अधिकाराखाली पलाटं काढली, फॉरेस्टमध्ये अतिक्रमण केली, पण कातकरी समाजातल्या पाच टक्के लोकांनी सुद्धा त्यावेळेला अतिक्रमण केली नाहीत. म्हणजे कातकरी समाजाच्या स्वतःकडे जमिनी नाहीत आणि कातकरींनी वनजमिनीवर सुद्धा अतिक्रमण केलेली नाही. म्हणजे का हे नाही केली त्यांनी? तुम्हाला काय बंदी केली होती का? तर हा समाजच मुळात भटका आहे. त्याला जमिनीशी संबंधित काही दुसऱ्याच्या शेतावर करेल, स्वतःच्या शेतावर जमिनीचा विकास करणं हे त्या त्या मी म्हणेन आदिम जमातीच्या व्यक्तीच्या लक्षात येत नाही आहे.
हं.
हा मुख्य प्रश्न आहे. आम्ही काय करतो की आम्ही जे पुढारलेले स्वतःला सिव्हिलाइज्ड असे सुसंस्कृत असे जे लोक म्हणतो, आम्ही आमच्या ज्या इंडिकेटर्स आहेत, समाज आम्हाला कसा पाहिजे तसा समाज कातकरी समाज सुद्धा आम्हाला पाहिजे अशा आम्ही कल्पना करतो. त्यास तो कोणत्या स्टेजवर आहे, सामाजिक अँथ्रोपॉलॉजिकल ॲस्पेक्टनी तो कोणत्या ह्याच्यावर आहे, त्याच्या गरजा काय आहेत, माझ्या गरजा काय आहेत, ज्या माझ्या गरजा आहेत मी त्याला दिल्या तर कसं काय भागणार आहे, हा विचार न करता ज्या काही योजना मी ठरवल्या त्या योजना कातकरी हा डोळ्यासमोर ठेवून ठरवल्याच नाहीत. अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये पी एम जनमन योजना ही पंतप्रधानांनी पहिल्यांदा जाहीर केली. चांगलं आहे, म्हणजे पहिल्यांदा कातकरींची आठवण आली. देशाच्या स्वातंत्र्याच्या पहिल्या पहिल्यांदा ही पी एम जनमन योजना आली. मला असं वाटलं होतं की ही खरोखर सर्वंकष योजना असेल, पण ही जी आली योजना ही सुद्धा ठेकेदार ओरिएंटेड योजना आली. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरची झाली, रस्ते द्या त्यांना, संडास द्या, मल्टीपर्पज सेंटर साठ लाखाचं द्या. कातकरी स्थलांतरच होतोय तर मल्टीपर्पज सेंटरमध्ये काय कुत्री मांजरी बसणार का?
म्हणजे हे कुणासाठी आहे? तर स्थानिक लेवलवर त्यांना जर काही स्वातंत्र्य दिलं असतं की या भागातल्या ठाणे जिल्ह्यातल्या, पालघर जिल्ह्यातल्या कातकरींसाठी काय पाहिजे ते करा, तुम्हाला हे दहा लाख रुपये दिले, वीस लाख रुपये दिले, पन्नास लाख रुपये दिले, काय करायचं त्यासाठी, असं असं जर दिलं असतं आणि ते जिल्हा दंडाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी यांच्या हातामध्ये ते त्यांना सांगितलं असतं की नीट प्लॅन करा, तर हे झालं होऊ शकलं असतं. हे झालं नाही. परिणाम काय झाला की कातकऱ्यांच्या परिस्थितीमध्ये काहीही बदल झाला नाही. आज मी असं सांगेन की आजही पंचवीस टक्के कातकरींकडे आधार कार्ड नसणार,
हम्म.
मतदान ओळखपत्र सुद्धा पंचवीस तीस टक्के लोकांकडे नसणार, रेशन कार्ड सुद्धा पंचवीस तीस टक्के लोकांकडे नसणार. इतक्या ड्राईव्ह घेऊन इतके ड्राईव्ह घेऊन इतक्या योजना हे घेऊन शासन आपल्या घरी जाऊन हे सगळं आजची सुद्धा परिस्थिती अशी आहे, कारण तो सतत भटकत राहणारा समाज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता या परिस्थितीमध्ये दारिद्र्याचा विळखा हा या समाजाला इतका आहे आणि शिक्षणाचं प्रमाण जवळपास नगण्य आहे, जवळपास नगण्य आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जो वीस वीस पंचवीस वर्षाचा आजचा कातकरी असेल त्याला जर विचारलं, जो वीटभट्टीवर असेल तर त्याला काही लिहिता वाचता येत नसणार.
बरोबर.
स्वाभाविकपणे तो जे अतिश्रमाची कामं आहेत ती करायला जातो. म्हणजे कोणती <clears throat> तर वीटभट्टी, ऊसतोड, दगडाच्या खाणी, कोळसा भट्ट्या या या अतिश्रमाच्या कामावर जातो, जिथे बारा बारा चौदा चौदा सोळा सोळा तास त्याला काम करायला लागतं. मग काम करण्याकरता जी ऊर्जा लागते त्यासाठी त्याला दारू प्यावी लागते. तो थकतो, थकला की थकवा घालवायला दारू प्यायला लागते, मग उतरली की परत थकतो. हे जे त्याचं चक्र आहे ना, त्यामुळे तो व्यसनाधीन, एक तर दारूच्या असेल, तंबाखूच्या असेल, विडीच्या असेल, कसल्या तरी तो व्यसनाधीन तो तो होतो आणि त्याचं आयुष्यमान हे पन्नाशीच्या पुढे कातकऱ्यांचं मला कमी दिसतं.
हम्म.
आता ह्या दारिद्र्यामुळे शासनाचं फेल्युअर, एक मेजर फेल्युअर ते म्हणजे आरोग्याची व्यवस्था कातकरींसाठी किंवा कोणासाठी जवळपास नसणं,
हम्म.
जवळपास नसणं असं मी म्हणतो. कारण जर असती तर कातकरींना दहा दहा अकरा अकरा मुलं कशी होत राहिली असती?
हम्म.
कुटुंब नियोजनाची व्यवस्था काय?
हम्म.
कुटुंब नियोजनाच्या कार्यक्रमाचं काय? पाळणा लांबवण्याबद्दल काय केलं जातं? आमच्या आरोग्य व्यवस्था इतका पैसा खर्च करतो आम्ही, कुठे जातो तो?
हम्म.
आज आदिवासींना तुम्ही कमीत कमी चार पाच सहा सात आठ नऊ मी तेरापर्यंत मुलं पाहिजे.
हम्म.
कसं सुधारणार आहेत ते? मग ह्या मुलांना, ती मुलं निसर्गातून होत राहतात, निसर्गामुळे त्यांना करावं नाही लागत. सरकारने करायला लागेल ना, सरकार मला कुठे दिसत नाही. दुसरं असं की दारिद्र्य प्रचंड आहे, मुलगी बारा तेरा वर्षाची झाली तर कुठल्याही बापाला आपल्या पोरीचं लग्न व्हावं. आता हे बालविवाह वगैरे आपल्याकडे पूर्वीपासून हे या पद्धतीने व्हायचे, पण नगरचे लोक, नगर म्हणजे संगमनेर, अकोला, जुन्नर या भागातले, त्यांना तिथे मुली मिळत नाहीत, ते इथे खाली उतरतात. आणि इथे काही दलाल हे आपल्यातलेच हे तयार झालेले आहेत, जे मुलींची माहिती ठेवतात आणि मुलींकडे त्यांना घेऊन जातात किंवा फोटो दाखवतात. मग ते दोन चार गाड्या घेऊन येतात. पोरीच्या आईबापाला असं वाटतं की चांगलं आहे, पोरगी जाईल जरा सुखात पडेल, आणि मग तो पाच पंचवीस रुपये हजार रुपये लग्नाचा खर्च म्हणा किंवा बापाला खर्चासाठी असा देतो आणि बारा तेरा वर्षाची मुली घेऊन जातात. असं एक नाही, असं जव्हारला, त्यानंतर वाड्याला दोन का तीन वाड्याला, त्यानंतर डहाणूला, त्यानंतर गणेशपुरीच्या हद्दीमध्ये आणि शहापूरच्या हद्दीमध्ये सेम प्रकार.
डहाणू, शहापूर.
मुली जास्तीत जास्त पंधरा वर्षाच्या,
हम्म.
मुलगा चाळीस वर्षाच्या वरचा, आणि असंच रात्रीच्या रात्री गुपचूप हे करून घेऊन जायचं, आधार कार्ड बदलायचे. म्हणजे तुम्ही मुलं मुली विकत घेण्याला, विकत घेणारा जो आहे त्यालाही कायद्याची भीती नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे, हे जे होतं याचा अर्थ काय की कायद्याची भीतीच राहिलेली नाही आहे. माणसाची खरेदी विक्री ही गंभीर आहे ना, त्याला कमीत कमी दहा वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेप अशी शिक्षा आहे, कारण त्याला माणसाचा अपव्यापार म्हणतात.
शिक्षा आहे, बरोबर. हो.
दुसऱ्या बाजूनी मच्छी सुकवायला शाळेत जाणारी मुलं आपल्या गौरापूरची, गौरापूर भागातली, गौरापूर आहे, गुंज आहे, काठी आहे, या भागातली मुलं ही उत्तनला मच्छीमार समाजाचे लोक पाच सात हजार रुपयामध्ये घेऊन जातात.
हो, हो.
आता अशा किती केसेस दाखल झालेल्या आहेत वाड्यामध्येच.
हो.
म्हणजे काय आहे की भाऊ बहीण असेल तर भाऊ येणार, एक जण येणार भाऊला भावाला घेऊन जाणार, एक जण येणार बहिणीला घेऊन जाणार, दुसरी मोठी बहीण असेल हे ते येणार त्याला त्याला लग्नाला घेऊन जाणार. म्हणजे मग काय होईल की निग्रोंची जशी
गुलाम
गुलामांची विक्री व्हायची तशी गुलामांची विक्री ही चालू आहे.
हं. बरोबर.
आणि कुठे चालू आहे? मुंबईच्या जवळ. आणि केव्हा चालू आहे? स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर. हे काही शोभेची गोष्ट आहे का आपल्याला? तुम्ही बुलेट ट्रेन करा, तुम्ही वाढवण बंदर आणा, तुम्ही विमानतळ करा, तुमच्या देशातला सामान्य माणूस जर साध्या माणसासारखं आयुष्य जगू शकत नसेल तर तुमची देश महा देश महासत्ता कसा होणार आहे? सांगा बरं मला. मग मला याचा क्लेश व्हायला नको का?
आणि म्हणून तुम्ही हे आंदोलन उभारताय.
म्हणजे हे म्हणजे मी आंदोलन नाही करायचं करू काय मी?
हं.
म्हणजे दुसरं काहीच नाही ना करता येण्यासारखं मला. म्हणजे मी तर पूर्ण अहिंसेचा हे आहे, त्यामुळे मी हातात बंदूक घेऊन कोणाला मारूही शकत नाही. कोणाला मारू मी?
नाही, पण हे हे सगळं सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत बघितलं की विवेक पंडित यांची जी भूमिका आहे ती सत्ताधाऱ्यांच्या बरोबरीची आहे. तुम्ही स्वतः आता कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदावर म्हणजे त्या दर्जाचे आहात आणि तुमची जर ही भूमिका असेल तर मग शासन नेमकं काय करतं?
नाही, माझा स्वभाव पहिल्यापासून असा आहे की मी काँग्रेसमध्ये होतो
हं. हं.
तेव्हा काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाचा मी राज्याचा अध्यक्ष होतो
हो.
आणि इथल्या पप्पू कलानीला रेती बंदर दिलेलं होतं आणि सुशील कुमार शिंदे त्या मुख्यमंत्री होते आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर महसूल मंत्री होते.
हं. मुख्यमंत्री.
तर मी काँग्रेस अध्यक्षांची परवानगी घेतली आणि काँग्रेसतर्फे मी सत्ता असताना आंदोलन केलं आणि तुरुंगात गेलो ना,
हं, हं.
की सत्ता आहे, मी सत्तेचा आहे म्हणून सत्ता करील ते मी मान्य करीन असं नाही ना करणार.
हं, हं.
मी उलट म्हणेन की मी भारतीय जनता पक्षाला, शिवसेनेला मदत केलेली आहे, अजित पवारांना मदत केलेली आहे, त्यामुळे माझा अधिकार जास्त आहे तुमचं तुमच्यावर टीका करण्याचा.
हं, हं. हं, हं.
मी तुम्ही
नाही नाही पण एक तुम्ही त्या आढावा समितीचे अध्यक्ष म्हणून हे तुमचं अपयश नाही का मग?
आढावा समितीचं अपयश म्हणून तुम्ही आत्मक्लेश करतो,
हं.
नाहीतर मी वेगळं केलं असतं.
म्हणजे तुम्ही अपयश मान्य करताय.
माझं अपयश मान्य करतो मी अशासाठी
हं.
की ज्या शिफारशी मी दिल्या
हं.
त्या शिफारशी शासनाकडून करवून घ्यायला मी अपयशी ठरलो.
हं.
म्हणजे मी असं म्हणत नाही की त्या शासनाने केला नाही, त्या मी शासनाकडून करवून घ्यायला पाहिजे होत्या.
हं.
आणि आमचं प्रशासन जे आहे हे याच्यामध्ये फार ढीम आहे. मला माझ्याकडे असलेल्या मर्यादित, तसं म्हटलं तर मला त्या आढावा समितीत आढावा घेणं एवढं माझ्याकडे आहे. आढाव्याच्या पुढे काय
काय?
तर ते पुढं काही नाही. तर असं अशी परिस्थिती आहे. तर ती त्यामुळे मला ती खंत आहे.
मित्रांनो, आदिवासी मुलींची खरेदी विक्री हा विषय आता गांभीर्याने चर्चेला जातोय आणि या संदर्भात पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठं नेतृत्व अर्थात विवेक भाऊ हे आता आंदोलन उभं करतायत. आदिवासी मुलींची खरेदी विक्री होणं हे जेवढं संतापजनक आहे तेवढंच ते क्लेशदायकही आहे आणि म्हणून विवेक भाऊ हे स्वतःला क्लेश करण्यासाठी एक आंदोलन उभं करत आहे. आपण पुढच्या प्रश्न पुढच्या भागामध्ये आपण त्यांना विचारणार आहोत की आढावा समितीचं नेमकं कार्य काय?